नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत एक पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज. तर एक पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज करण्याचं सूत्र आहे एन कंसात एन अधिक एक दुसऱ्या कंसात दोन एन अधिक एक भागिले सहा. तर या सूत्रानुसार एन म्हणजे असते शेवटची संख्या. तर लक्ष द्या, दहा इथे आहे शेवटची संख्या. काय म्हणते आपलं सूत्र? एन कंसात एन अधिक एक दुसऱ्या कंसात दोन एन अधिक एक कंस बंद भागिले सहा. तर या सूत्रामध्ये एनच्या किमती फिलअप करून घेऊयात. एन म्हणजे दहा, दुसऱ्या कंसात दहा अधिक एक, त्यानंतर कंस बंद, दुसऱ्या कंसात दोन गुणिले दहा अधिक एक कंस बंद भागिले सहा. त्यानंतर आता कंसातील क्रिया करून घेऊयात. बरोबर, दहा जशास तसे, कंसाने दोन संख्या जोडलेल्या आहेत म्हणजे गुणाकाराची क्रिया आहे. दहा अधिक एक अकरा, दोन्ही कंसाने जोडलेले आहेत, कोणतंच चिन्ह नाही म्हणजे इथे देखील गुणाकाराची क्रिया आहे. त्यानंतर कंसातील क्रिया, त्यामध्ये गुणाकाराची क्रिया अगोदर करतात. दहा दोन्ही वीस आणि हा एक एकवीस छेद सहा. ठीक आहे, आता एकवीस आणि सहा ह्या दोन्ही पण तीनने भाग जाणाऱ्या संख्या आहेत, तीनने भाग देऊया, तीन दोन्ही सहा. त्यानंतर तीन सात एकवीस, या दोनने परत दहाला पाचचा भाग जातो, बे पंचे दहा, काय उरलं पाच गुणिले अकरा गुणिले सात, किती होतो यांचा गुणाकार पाहूयात. अकरा पाच पंचावन्न गुणिले सात, साता पाचा पस्तीस, हातचे आले तीन, साता पाचा पस्तीस आणि हे तीन अडतीस, तीनशे पंच्याऐंशी. तर या पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज किती आहे? तीनशे पंच्याऐंशी. आता ही झाली रेग्युलर पद्धत. आपण याच प्रश्नाचं उत्तर या सूत्राशिवाय शॉर्टकट पद्धतीने कसं काढायचं ते पाहणार आहोत. तर अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचं, जर काय एक पासून सुरुवात असेल आणि कितीही एन म्हणजे कितीपर्यंतच्याही जर नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज आपल्याला विचारली असेल तर काय करायचं, ही शेवटची संख्या घ्यायची, घेतली, त्यानंतर क्रमाने येणारी नैसर्गिक संख्या घ्यायची, घेतली, त्यानंतर या दोघांचा काय करायचं, या दोघांची बेरीज गुणाकारामध्ये घ्यायची, दहा आणि अकरा एकवीस भागिले सहा, याला सहाने भागायचं. आता पहा मित्रांनो, आपण ह्या दोन स्टेप स्किप केलेल्या आहेत आणि डायरेक्टली या स्टेपवर आलेलो आहोत. ही जी पद्धत आपण या प्रकारच्या गणितामध्ये वापरणार आहोत ही प्रत्येकच गणितामध्ये लागू होते. ठीक आहे, इथे तीनने भाग द्यायचा आहे, तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, बे पंचे दहा, काय उरले पाच गुणिले अकरा गुणिले सात, ज्याचा की गुणाकार किती येतो तीनशे पंच्याऐंशी. ठीक आहे, तर ही झाली या प्रश्नाची शॉर्टकट पद्धत. जर अशाच पद्धतीने आपल्याला जर विचारलं की पहिल्या पहिल्या वीस नैसर्गिक संख्यांच्या नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज किती? वर्गाची बेरीज किती? तर इथे देखील सेम याच सूत्रानुसार आपल्याला याचं उत्तर काढता येतं. काय करणार आपण? ही संख्या जशास तशी घेणार, त्यानंतर गुणाकारामध्ये याच्यानंतर येणारी संख्या एकवीस, त्यानंतर या दोघांची बेरीज एक्केचाळीस, त्यानंतर याला सहाने भागायचे. कितीने भाग जातो? तीनने. तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, या दोनने वीसला दहाचा भाग जातो. ठीक आहे, काय उरलं? दहा गुणिले सात गुणिले एक्केचाळीस, किती येणार यांचा गुणाकार? सत्तर गुणिले एक्केचाळीस. त्यानंतर सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, हा शून्य जशास तसा. तर पहिल्या वीस नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज किती आली आहे? दोन हजार आठशे सत्तर. तर अशाच प्रकारे आता तुम्ही मला पहिल्या पहिल्या पंचवीस नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज, पहिल्या पंचवीस नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज किती येते कमेंट बॉक्समध्ये क-, उत्तर पाठवायचं आहे.